हात व्यवस्थित आहे, सगळं काय आहे, पण आपण ती कोशिश करत नाही का? तर आपली त्या गोष्टीकडे तळमळ नसते. तर पुन्हा एकदा धन्यवाद राजेश्वर मोहिते बाबांचे. पुढील वक्त्यांना मी आमंत्रित करतोय. त्याआधी मी सांगतो, आपण चक्रवर्ती सम्राट राजा अशोक यांचं नाव किती म्हणजे आपण जगामध्ये आपल्या अशोक सम्राटांचं नाव आहे, पण आपण जयंती करतो का त्यांची? नाही करत. ही एक शोकांतिका आहे की नाही? तर यापुढे तरी मला वाटतं की चक्रवर्ती सम्राट अशोक राजाची आपण जयंती साजरी करूच. इसवी सन 304 वर्षापूर्वी पाटलीपुत्र येथे त्यांचा जन्म झाला. वडिलांचे नाव सम्राट बिंदुसार, आईचे नाव सुभाषदंगी असे होते. त्यांचं बौद्ध धर्माकडे जास्तीत जास्त प्रभावित होते, म्हणजे त्यांचं बौद्ध धर्माकडे किती जास्त हे होतं हे लक्षात ठेवून आपण सम्राट अशोकांची जयंती साजरी करूच. तर त्यासाठी मी आमंत्रित करतोय महेंद्र मोहिते यांना की त्यांनी इथे येऊन आणि विशेष अजून हे सांगायचं आहे की वेळेचं भान ठेवून सगळ्यांनी आपले थोडक्यात विचार मांडावे.
धन्यवाद सर. अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत बुद्धांना त्रिवार अभिवादन करतो. स्त्रियांच्या आणि बहुजनांच्या शिक्षणासाठी मशाल प्रज्वलित करणारे महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले, बहुजनांचे रक्षणकर्ते व आरक्षणाचे पुरस्कर्ते राजर्षी शाहू महाराज, ज्ञानसूर्य प्रकांड पंडित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामाता भीमाई, करुणेचा महासागर माता रमाई अशा ज्ञात अज्ञात सर्व जे महापुरुष आहेत त्या महापुरुषांना मी त्रिवार अभिवादन करतो. विश्वसम्राट प्रतिष्ठानचे विश्वसम्राट बुद्धविहाराचे अध्यक्ष आयुष्यमान अशोकजी खरे सर, येथे उपस्थित सर्व बौद्ध उपासक बंधू आणि भगिनींनो आणि समस्त विश्वसम्राट प्रतिष्ठानचे पदाधिकारी, आज मी आपणासमोर महान चक्रवर्ती राजा अशोक या विषयावर माझे विचार प्रकट करणार आहे. मानवी इतिहासात खाली आवाज पोहोचेल माझा शेवटपर्यंत. मानवी इतिहासात आजवर अनेक राजे, महाराजे आणि सम्राट होऊन गेले.
पण या सर्वांमध्ये सम्राट अशोकाचं स्थान जे आहे तर ते वेगळे आणि परमश्रेष्ठ असं मानलं जातं. आजवरच्या सर्व राजे महाराजांनी युद्ध करण्याचं धोरण कायम ठेवलं होतं आणि आजही आपण बघतो सम्राट अशोकाने हे धोरण बदलून टाकण्याचा प्रयत्न केला. त्यांनी जगाला शांती, प्रेम, अहिंसा आणि करुणेचा संदेश दिला. तलवारीने नव्हे तर दयेने, प्रेमाने आणि जग जिंकण्याचा अहिंसक मार्ग त्यांनी स्वीकारला. मानवी इतिहासाला त्यांनी नवे वळण दिलं. प्रजाहित दक्ष चक्रवर्ती सम्राट म्हणून नावलौकिक असणारा असे म्हणजेच आपले सम्राट अशोक. सम्राट अशोक अत्यंत प्रजाहित दक्ष होता. प्रजेला तो आपल्या मुलासारखा मानायचा. याचा पुरावा कलिंगचे 2 शिलालेख आहेत आणि 6वा एक शिलालेख आहे, यातून आपल्याला ती माहिती कळते. त्यामध्ये त्यांनी म्हटलेलं आहे, सभ्ये मुनिस्से पजा मना ममा अथा पजाये इच्छामी हकं किंती सब्बेन हित सुखेन हित लौकिक पाललौकिकेन युज्जु वेतु वेतु ती तथा मनुष्येषु पि इच्छामी हक्कम. म्हणजे याचा अर्थ असा होतो की सर्व प्रजा माझी संतान आहे. मी इच्छा करतो की माझ्या मुलांनी या म्हणजे मुलांनी म्हणजे प्रजेने म्हणजे या पृथ्वीवर व परलोकांत सर्व प्रकारची समृद्धी व सुखाचा आनंद घ्यावा. त्याचप्रमाणे मी आपल्या प्रजेच्या सुख समृद्धीची इच्छा बाळगतो. म्हणजे प्रजेच्या भौतिक आणि आध्यात्मिक गरजांची त्यांनी उत्तम काळजी घेतली. राज्यकारभाराची संपूर्ण यंत्रणा त्यांनी प्रजेच्या कल्याणासाठी वापरली. त्यांनी आपल्या मंत्र्यांना व सहकाऱ्यांना बजावून सांगितलं होतं आणि ते म्हणत असत की मी जेवत असो की शयनगृहात असो, मला प्रजेचे हाल सांगण्यात यावे. म्हणजे प्रजेविषयी नितांत कळवळा होता त्यांच्या मनामध्ये. दुसऱ्या एका शिलालेखात हे महान सम्राट म्हणतात, मी संपूर्णपणे प्रजेकरिता कार्य करीन, सर्व लोकांचे हित जपण्याच्या कामापेक्षा उच्च असे दुसरं कोणतेही कार्य असू शकत नाही. सम्राट अशोकाची अपार करुणा केवळ प्रजेपुरती मर्यादित नव्हती, तर इतर प्राण्यांबद्दलही त्याला करुणा वाटत होती. त्याने पशुहत्या बंद केली. त्यानंतर कोणत्याही प्राण्याला इजा न करण्याचं तत्व त्याने स्वीकारलं. तो अहिंसक बनला. बौद्ध धर्माचा त्याने जगभर प्रसार केला. सम्राट अशोकाच्या या उदात्त कृत्यामुळे मानवी इतिहासात त्याला अजरामर अशी कीर्ती मिळाली.
आज आपण मोठ्या अभिमानाने आणि प्रशंसेने सम्राट अशोकाची स्मृती आपण जपतो. आपल्या राष्ट्रध्वजावर अशोक चक्र मोठ्या डौलाने असं फडकत आहे ते आपण पाहतोय. राष्ट्रचिन्ह म्हणून अशोकाचा सारनाथचा जो काय तीन मुखी सिंहही आपण स्वीकारलेला आहे. पण हे परिवर्तन कसं घडून आलं हे फार महत्वाची बाब आहे. कलिंगचं जे काय युद्ध झालं त्या युद्धाच्या दिशेने वाटचाल सुरू झाली. सम्राट अशोक हा चंद्रगुप्ताचा नातू आणि बिंदुसारचा पुत्र होता. तो अस्त्रशस्त्रविद्येत लवकरच निपुण झाला. तो फक्त 18 वर्षांचा असताना बिंदुसारने त्याला अवंती राज्याचा शासक म्हणून नेमणूक करून दिली आणि उज्जैनीला त्याला त्याची रवानगी त्याच वेळेला केली 18 वर्षाचा असताना. आणि तेथील बंडाळी त्याने मोडून सुद्धा काढली 18 वर्षाचा असताना केवळ. आणि अशोकाने त्याच्या आजोबाचे म्हणजे चंद्रगुप्ताचे साम्राज्य विस्तारण्याचं धोरण पुढे जे आहे ते ठेवलं आणि भारताचा बराचसा भाग जो आहे त्याने काबीज करून घेतला. परंतु एक गोष्ट त्याच्या मनामध्ये खटकत होती, ती म्हणजे अशी की अशा बलाढ्य मौर्य साम्राज्याशी फक्त कलिंग राज्याचे संबंध मैत्रीपूर्ण त्यावेळेला नव्हते. मग कलिंगची जनता ही मौर्याच्या वर्चस्वाला जुमानत नव्हती त्यावेळेला, ते पण तसे बलाढ्यच होती, पण अशोकाला दिग्विजयी सम्राट व्हायचं होतं त्यावेळेला. आणि सम्राट अशोकाचा राज्याभिषेक इसवी सन पूर्व 273 ला झाला व त्यानंतर तब्बल 9 वर्षांनी अशोकाने सुसंघटित अफाट सैन्यानिशी इसवी सन पूर्व 261 ते 262 च्या दरम्यान कलिंग राज्यावर आक्रमण केले. कलिंगच्या सैन्याने आणि जनतेने प्रखर लढा दिला. त्यामध्ये अगदी स्त्रिया सुद्धा सहभागी होत्या युद्धामध्ये कलिंगच्या. पण अशोकाच्या अफाट सैन्यापुढे त्यांना पराभव पत्करावा लागला. अशोकाने कलिंग राज्य जिंकलं. या युद्धात भीषण हिंसा झाली. 1 लाखाहून अधिक सैन्य मारलं गेलं, 1.5 लाखाहून अधिक जखमी झाले, 1.5 लाखाहून अधिक व्यक्तींना कैद करून आणि गुलाम बनवण्यात आलं आणि कित्येक घरे नष्ट झाली, कित्येक स्त्रिया विधवा झाल्या. अशा प्रकारे अशोकाचे साम्राज्य हळूहळू भारतभर पूर्ण पसरलं. मला ह्या प्रसंगावरून एक गोष्ट ती इतिहास शिकवताना आठवते. पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध. पहिल्या महायुद्धामध्ये 1 कोटी सैन्य मारलं गेलं, दुसऱ्या महायुद्धामध्ये 1.5 कोटी सैन्य मारलं गेलं. आणि बघा की ते त्यावेळचं हे पहिलं महायुद्ध आणि दुसरं महायुद्ध, मग मला तरी वाटतं हे त्यावेळचं कदाचित ते पहिलं महायुद्ध असावं, हे तिसरं आणि दुसरं आणि तिसरं असावं या संख्येवरून मला वाटतं.
सम्राट अशोकाचे हृदय परिवर्तन कसं झालं तर बघा, सम्राट अशोकाने कलिंग युद्ध जिंकले, पण युद्धातील भीषण हिंसेने तो अत्यंत दुःखी झाला, व्यथित झाला. त्याने निश्चय केला की यापुढे कधीच युद्ध करायचं नाही. युद्धाऐवजी त्याने धम्मयात्रा करायला सुरुवात केली आणि युद्धाऐवजी दया, प्रेम आणि शांतीने जग जिंकायचं असं त्याने ठरवलं. सर्वांशी मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याचा निश्चयच त्याने केला. युद्ध न करण्याचा त्याने अगदी आपल्या पुत्रांनाही आदेश देऊन ठेवला की तुम्ही युद्ध करायचं नाही, मी युद्ध करत नाही, तुम्ही करायचं नाही. कलिंग युद्ध ही अशोकाच्या जीवनाला आणि भारताच्या इतिहासाला वळण देणारी घटना ठरली. अशोकाने भारताच्या इतिहासात शांती, सद्भावना, सामाजिक सुधारणा, धर्मप्रसार आणि नैतिक व आर्थिक उन्नतीच्या युगाचा आरंभ केला. साम्राज्याचा विस्तार करण्याचं आक्रमक धोरण समाप्त झालं. सम्राट अशोकाने बुद्ध धम्म स्वीकारला. बुद्ध धम्माचा मध्यम मार्ग त्याला समजला. कलिंग युद्धापूर्वी म्हणजे इसवी सन पूर्व 265च्या सुमारास अशोकाने बौद्ध धर्म स्वीकारला होता, पण त्यावेळी तो फक्त सामान्य उपासक म्हणून होता, म्हणून हे कदाचित त्याच्यावर जास्त प्रभाव पडू शकला नसावा आणि म्हणून ते कलिंग युद्ध घडलं असावं. पण कलिंग युद्धाने हृदय परिवर्तन झाल्यावर तो खऱ्या अर्थाने बौद्ध झाला. प्रज्ञा, शील, करुणा, दया, क्षमा, शांती आणि तो मानवतावादी बनला. मोगलीपुत्त तिष्य यांनी सम्राट अशोकाला धम्म दीक्षा दिली आणि ते अशोकाचे गुरु होते त्यावेळी. आणि एकाच वेळी सम्राट आणि बौद्ध भिक्खू असे एक नवयुग भारतवर्षाच्या इतिहासात सुरू झालं. सम्राट अशोकाने केलेल्या बौद्ध धम्माचा थोडासा विचार करूयात आपण की कुठपर्यंत बौद्ध धम्माचा प्रसार केला. सम्राट अशोकाने जगात बौद्ध भिक्खू प्रसारासाठी पाठविले. स्वतःचा मुलगा महेंद्र आणि संघमित्रा मुलगी यांना श्रीलंकेत पाठवलं आणि त्यामुळे संपूर्ण श्रीलंका बौद्ध राष्ट्र झाले. त्यांनी Arabistan, Israel, Russia, Egypt, Greek, Afghanistan, Kashmir, Balochistan, Sindh प्रांत म्हणजे आजचा जो पाकिस्तान, तर व संपूर्ण भारतभर बौद्ध धम्माचा प्रसार केला. अशोकाने बौद्ध धर्माच्या प्रसाराकरिता महान कार्य केले. सम्राट अशोकाचा पाठिंबा, मदत आणि प्रेरणा मिळाल्यामुळे झपाट्याने बौद्ध धर्म जो आहे तो संपूर्ण जगभर पसरायला वेळ लागला नाही. आणि त्याने बुद्धाच्या अवशेषांवर 84,000 बौद्ध मठ अथवा स्तूप बांधण्यास आज्ञा दिली त्याच वेळेला. आणि या विहारांमध्ये 74,000 प्रसारक होते. मग त्यांनी बुद्धांशी संबंधित स्थळं जे आहेत त्या स्थळांच्या यात्रा केल्या. बुद्धांचे जन्मस्थळ लुंबिनी बागेला व इतर स्थळांना भेटी दिल्या. पाटलीपुत्र या राजधानीच्या ठिकाणी अशोकाने मोठा मठ बांधला. सांची येथे स्तूप बांधला.
जगभरातील थोडासा विचार करूया की जगभरातील जे इतिहासकार आहेत त्या इतिहासकारांच्या दृष्टिकोनातून सम्राट अशोकाविषयी कोणते असे गौरव उद्गार आलेले आहेत, तर ते थोडेसे जाणून घेणं महत्वाचं आहे. त्यावरून आपल्याला त्या सम्राट अशोकाची व्याप्ती कळते. डॉक्टर RC Mujumdar हे इतिहासकार आहेत. त्यांनी असं म्हटलं की सम्राट अशोक म्हणजे भारतवर्षाच्या इतिहासातील दिवसेंदिवस तेज वाढत असलेला महान तेजस्वी असा तारा आहे. त्यानंतर राधा मुकुंद मुखर्जी या इतिहास शिरोमणी, शिरोमणी म्हटलं जातं इतिहासातला, त्या शिरोमणींच्या मते अशोकाची बरोबरी करणारा महान राजा इतिहासात क्वचितच आढळेल. तर H.G. Wells हे पाश्चात्य इतिहासकार लिहितात, इतिहासातील शेकडो हजारो राजा महाराजांमध्ये सम्राट अशोकाचे नाव तेजस्वी ताऱ्याप्रमाणे प्रकाशत आहे. वोल्गापासून तर जपानपर्यंत त्याच्या नावाचा आजही गौरव केला जातो. भारतातच नव्हे तर चीन, तिबेट यांसारखे जे काही अन्य देश आहेत त्या देशांतील महान सम्राट कॉन्स्टंटीन किंवा शालेमॅशन यांपेक्षाही त्याची स्मृती अधिक आदराने जपली जाते. सम्राट अशोकाविषयीची माहितीचे स्रोत जे आहेत तर ते फार महत्वाचे आहेत. तेव्हा कळलं खऱ्या अर्थाने की म्हणजे चक्रवर्ती राजा आपल्या भारतामध्ये होऊन गेला आणि त्यांनी एवढं राज्य काबीज केलं. तर ते पहिले आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे की सम्राट अशोकांविषयी व त्याच्या काळाविषयी आपल्याला ऐतिहासिक माहिती मिळते ती मुख्यतः त्यांनी उभारलेल्या अभिलेखांवरून, विविध शिलालेखांवरून. मग अशोकाने हे लेख दगडी स्तंभांवर आणि मोठमोठ्या शिळांवर असे हिमालयापासून म्हैसूरपर्यंत व ओरिसापासून काठेवाडीपर्यंत खोदलेले आढळतात. सम्राट अशोकाचे शिलालेख इंग्रजांमुळे प्रकाशात आले. ही महत्वाची बाब आहे. परवाच्या दिवशी आमची त्या बाबतीत चर्चा सुद्धा झाली होती की सम्राट अशोकाला सर्वात जास्त प्रकाश झोतामध्ये आणलं असेल तर ते म्हणजे इंग्रजांनी. आणि फॅन्थेलर, Alexander Cunningham, John Marshall, John Smith या सर्वांनी शिलालेखांवर विस्तृत असा अभ्यास केला. सम्राट अशोक समजण्यासाठी सर्वात मोठं योगदान कोणाचं असेल तर ते म्हणजे जेम्स प्रिन्सेस यांचं, या इंग्रज अधिकाऱ्याचा आहे, इंग्रज इतिहासकाराचा आहे. अशोकाचे शिलालेख सर्वप्रथम इसवी सन 1837 मध्ये जेम्स प्रिन्सेस यांना वाचता आले. ते अनेक भाषांचे अभ्यासक होते. सम्राट अशोकाचे शिलालेख हे ब्राह्मी, खारोष्टी आणि अरेमाईक या तीन लिपींमध्ये आढळलेले आहेत. त्यांतील अनेक अभिलेख हे ब्राह्मी लिपीतील असून ते जेम्स प्रिन्सेस यांनी वाचले प्रथम, आणि त्यांनी 7 वर्ष सतत तिथे जाऊन आणि एक न एक जे काय ब्राह्मी लिपीचा अभ्यास केला, एक न एक अक्षराचा अभ्यास केला आणि त्यांना तो शिलालेख, जे शिलालेख आहेत ते वाचता आले.
तुलना करणेही कठीण व्हावं असं सम्राट अशोकाचं महानपण आहे. महान सम्राटच नव्हे तर मानवी इतिहासातील महान दार्शनिकांमध्ये त्यांची गणना केली जाते. सर्वश्रेष्ठ सम्राट, महात्मा, बौद्ध धम्म प्रसारक, महान शासक, राष्ट्र निर्माता अशा अनेक विशेषणांनी त्यांचा गौरव केला जातो. म्हणूनच इतिहासकार R. K. Banerjee म्हणतात, कोणतेही युग व कोणत्याही देशामध्ये अशोकासारखा सम्राट जन्माला आला नाही. डॉक्टर स्मिथने असं लिहिलेलं आहे की महान असल्याखेरीज अशोक एवढ्या विशाल साम्राज्यावर 40 वर्ष यशस्वीरित्या शासन करू शकला नसता. जगातील सर्व सम्राटांचा शिरोमणी म्हणजे सम्राट अशोकच आहे. काही इतिहासकारांच्या मते अशोकाने अहिंसेचे धोरण स्वीकारल्यामुळे साम्राज्य कमजोर झाले आणि लवकरच मौर्य साम्राज्य लयास गेले. अशा प्रकारची टीका सम्राट अशोकावर होत असली तरीही एक महान सम्राट म्हणून इतिहासात त्याचे स्थान अढळ आहे. सम्राट अशोक हे भारतवर्षाच्या इतिहासातील अजरामर कीर्तीचे सोनेरी पान म्हटलं तरी वावगं ठरणार नाही. या ठिकाणी मला संयोजकांनी, आयोजकांनी बोलण्यासाठी मला संधी दिली, त्याबद्दल मी खरोखरच मनापासून आभार मानतो. आणि ह्या ठिकाणी थोडासा उल्लेख करू इच्छितो की मी एवढं जे काय आता मटेरियल, स्टडी मटेरियल आपल्यासमोर सादर केलं तर त्याचा मी तुम्हाला एक संदर्भ देऊ इच्छितो, कारण तुम्ही कदाचित भविष्यात जर का सम्राट अशोकांविषयी वाचू शकला तर खरोखरच वाचणं हे कंपल्सरी आहेच असं मी म्हणेन. देवानाम प्रिय सम्राट अशोक, प्रकाश अल्मेडा यांचं पुस्तक, अशोक आणि मौर्यांचा रास, रोमिला थापर यांचं सर्वांत खपीचं आपल्या भारतातील हे पुस्तक आहे आणि ते गव्हर्नमेंट प्रिंटिंग प्रेसमध्ये उपलब्ध असतं. त्याचं भाषांतर डॉक्टर शरावती शिरगावकर यांनी केलं. त्यानंतर दैनिक सम्राट वृत्तपत्र 26 ऑगस्ट 2009, 6 एप्रिल 2024, 26 फेब्रुवारी 2024, 13 डिसेंबर 2023, 17 डिसेंबर 2024 एवढ्या याच्यातनं ते वाचन मी केलं. पूर्णतः वाचन मी अजूनपर्यंत सम्राट अशोकांचं अजूनही करू शकलेलो नाही. अजूनही मला म्हणजेच वाचायचं आहे, त्याच्यावरती मला आणखी काही करता आलं ते बघणार आहे. पण तरी आपण सर्वांनी पण वाचन करावं आणि मी अध्यक्षांच्या परवानगीने मी माझे दोन शब्द या ठिकाणी संपवतो.